अखिल भारतीय कर्मचारी महासंघ आणि अखिल भारतीय स्तरावरील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने आज देशभर आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनामध्ये देशातील अकरा कामगार संघटना केंद्र सरकारची सर्व कार्यालय आणि राज्य सरकारची सर्व कार्यालयांची कर्मचारी सहभागी झालेले प्रामुख्याने आम आमची मागणी आहे की सरकारी कर्मचारीने कामगार यांची चळवळ मोडीत काढण्याचं सरकारचं जे धोरण आहे विरुद्धचा हा आंदोलन आहे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यात आली परंतु आद्यापर्यंत त्याची अधिसूचना जारी केलेली नाही त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे त्यासोबतच केंद्रीय कामगार संघटनांच्या विविध कायद्यांच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम सरकारच्या वतीने करण्यात येत आहे त्यासाठी हे आंदोलन आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची अनेक पद रिक्त आहेत ही पदं तातडीने भरण्यात यावी अशी आमची आग्रही मागणी आहे त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या ज्यामध्ये अनुकंपा खाजगीकरण आहे आणि रिक्त पदे आहे हे भरण्यात यावे यासाठी हे आंदोलन आहे या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यात पुढील आंदोलनाची टी ज्या ठरवण्यात येईल ज्या पद्धतीने सात सा दिवसाचा बेमुदत संप सरकारी कर्मचाऱ्यांनी केला होता आणि राज्य शासनाच्या आश्वासना नंतर तो संप स्थगित करण्यात आलेला आहे तो संप कायम करण्याचा सप्टेंबर मध्ये आमचा मनोदय आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने योग्य ती पावली उचलावी अशी अपेक्षा या निदर्शनाच्या माध्यमातून आहे मी गणेश जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ छत्रपती संभाजीनगर आज पूर्ण देशामध्ये जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत त्यांच्यामध्ये आमची संघटना सुद्धा सहभागी आहे त्याच्यामध्ये राज्य मध्यवर्ती संघटना असेल आमची जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ असेल आणि विविध आमच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत आमची एकच मागणी आहे की जे मागे पेन्शनचं अध्यादेश होता तो निघाला पाहिजे त्यासाठी आजची प्रमुख मागणी आहे त्याचप्रमाणे इतर सातवा आठवा वेतन आयोग असेल कर्मचाऱ्याच्या जो आता नवीन अध्यादेश हे निघतंय त्याला विरोध म्हणून आम्ही आजचं आंदोलन करत आहोत